तेरा तारखेला मला इथं काही दिसलं, मी स्वतः उघडून टाकेल, मी टोललाच बंद करून टाकेल, मी सांगतो तुम्हाला.
मीरा भाईंदरकरांचा सर्वात जास्त जिव्हाळ्याचा प्रश्न आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे दहिसर टोल नाका. या दहिसर टोल नाक्यामुळे होणारी वाहतूक कोंडी, आपण वीस मिनिटांमध्ये पोहोचणारा हा रस्त्याला मध्ये कधी कधी तीन तास सुद्धा लागतात. या टोल नाक्यावरून चालणारं राजकारण हे मीरा भाईंदरकरांसाठी हे नवीन नाही. काही दिवसापासून टोल नाका स्थलांतर होणार याच्यावरती जो चाललेला वादग्रस्त आणि या सगळ्या गोष्टी ज्या चालू होत्या याच्यावरती गेल्या दोन दिवसापूर्वी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी टोल नाक्याला भेट दिली होती आणि त्यांनी दिलं आश्वासन दिलं होतं की येत्या तेरा तारखेपर्यंत हा टोल नाका इथे स्थलांतर करेल आणि लवकरात लवकर या वाहतूक कोंडीतून या मीरा भाईंदरकरांना दिलासा देण्याचं काम करू. परंतु या संपूर्ण गोष्टीनंतर आता सगळ्या गोष्टी सुरू झालेल्या आहेत. महत्त्वाचं म्हणजे तिथे काही गोष्टीचं कामकाज चालू झालेले, जे डिवायडेड होते हे तोडण्याचं काम चालू आहे. कुठेतरी असं वाटतंय की आता परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी जे आश्वासन दिलं होतं हे आश्वासन कुठेतरी पूर्णत्वास होणार आहे आणि या वाहतूक कोंडीतून मीरा भाईंदरकरांना दिलासा मिळणार आहे. आपण पाहू शकता इथे बाजूला सर्व ठिकाणी आता काम चालू आहे. या संपूर्ण गोष्टीची देखरेख करण्यासाठी शिवसेना पक्षातले प्रतिनिधी इथे आपल्यासोबत आलेले आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून की नेमकी त्यांची भूमिका काय आहे.
बघा, प्रताप सरनाईक साहेब जेव्हा एखादा इशारा देतात, खूप लोकांनी माध्यमातून सोशल मीडियातून खूप त्यांना ट्रोल केलं की अरे आठ तारीख झाली, तेरा तारीख झाली, असं काही होणार नाही आहे. पण तुम्ही प्रत्यक्ष दर्शनी जर पाहाल तर कालपासून जोरदार कारवाईला सुरुवात झालेली आहे. मुंबईतून मीरा भाईंदर येणारा जो टोलनाका होता तो पूर्णपणे आता तोडलेला आहे आणि त्याचा थोड्याच वेळात रस्ते मोकळे करून रात्री डांबरीकरण त्याच्यावरती केलं जाईल आणि टेम्पररी एक टोल नाका थोडा पुढे सरकवलेला आहे. त्यामुळे जोरदार कारवाईला सुरुवात झालेली आहे. यानंतर आता भाईंदरमधून मुंबईकडे ज्या गाड्या जातात त्या कारवाईवरती सुरुवात केली जाईल. अशा प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये मला असं वाटतं की उद्या परवापर्यंत सर्व सुरळीत केलं जाईल आणि तेराच्या आधीच आपण ज्यासाठी वाट बघत होतो हा टोल नाका या भागातून मुक्त केला जाईल.